नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला हवं. तर आज आपण इथं फ्लॉवरची भाजी बघणार आहोत. तर असं त्याला न शिजवता असं भाजी बघणार आहोत आपण. तर मी इथे मस्त त्याला तोडून घेतलेलं आहे आणि एक दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये एक चम्मच मीठ घालून मी एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं होतं. तर असं मी त्याला आणखीन एक वेळेस धुवले आणि कढईमध्ये 2 चम्मच तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, भरपूर असा कट केलेला लसूण. आपल्याला इथे कांद्याचा वापर नाही करायचा, तर म्हणून भरपूर असा लसूण टाकायचा आहे. तर त्यानंतर मी असं लाल तिखट, हळद आणि गरम मसाला परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे स्वच्छ धुलेली आणि डीप फ्रीजरमध्ये ठेवलेली कोबी टाकलेले आहे, फ्लावर टाकलेला आहे आणि मस्त असं परतून घेतले आहे मी त्याला एक 4-5 मिनिटे. आपण जेवढं त्याला फ्राय करेल तेवढं छान भाजी टेस्टी लागते. तर आपल्याला इथे शिजवायची नाही आहे भाजी पाणी घालून, त्यामुळे आपण इथे एक 4-5 मिनिटे त्या फ्लावरला परतून घेतलं पाहिजे. तर एक 4-5 मिनिटे परतून घेतल्यानंतर मी एक चम्मच गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आणखीन 2 मिनिटे परतून घेतल्यानंतर मी त्यावर एक झाकण ठेवलं आहे, एक प्लेट, आणि त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आपण वर प्लेटमध्ये पाणी टाकल्यानंतर खालून पाणी सुटणार आहे त्या भाजीला, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला भाजीमध्ये पाणी न टाकता वर प्लेटमध्ये पाणी ठेवलं की भाजीला मध्ये आपोआप पाणी सुटेल, कारण त्याच्यामध्ये मीठ होतं आणि वर प्लेटमध्ये पाणी असल्यामुळे खाली पाणी सुटेल त्या भाजीला. ही टीप खूप महत्त्वाची आहे या भाजीसाठी. तर तुम्ही या टीपनुसार ही भाजी नक्की ट्राय करा. तर मी बघू शकता तुम्ही असं एक झाकण ठेवलं आणखीन 1-2 मिनिटे, तर भाजीला असं मस्त पाणी न टाकता पाणी सुटलेलं आहे. तर 1-2 मिनिटे आणखीन मी परतून घेतले भाजीला आणि वरून असं भरपूर असं शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट टाकलेलं आहे छान बाइंडिंग येण्यासाठी भाजीला. तर बघू शकता तुम्ही. आणि मी आणखीन वरून असं मस्त त्याला कोथिंबीर पेरलेली आहे. छान असं दिसत आहे भाजी, एकदम मस्त. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी करते वेळेस आपण या भाजीमध्ये कुठेही एक थेंबही पाण्याचा वापर नाही केलेला आहे. तर न शिजवण्यापेक्षा ही भाजी तुम्ही अशी पण ट्राय करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि शुभांगीज किचनला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. भेटूया अशाच पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you.